आता आपण व्हिडिओ क्रमांक सहा ह्याच्यामध्ये आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये पहा, दोन्ही साईडला झाडं लावलेले आहेत, त्यांना ठिबक केलेलं आहे, त्यांना पाणी चालू आहे. ही फक्त ही सहा महिन्याची झाडे आहेत पहा, फक्त सहा महिन्याची. यांना मुबलक पाणी मिळाल्यामुळं झाडांची वाढ चांगली झालेली आहे. पूर्ण जंगली झाडे आहेत ही, सगळी जंगली झाडे लावलेली आहेत. आणि यांना दिवसातून आठ ते दहा वेळा पाणी भेटतं, त्याच्यामुळं झाडांची वाढ खूप छान झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, झाडे भरपूर लावा, कारण आता जर टेम्परेचर पाहता मागच्या वर्षी हायेस्ट टेम्परेचर होतं एक्केचाळीस आणि आता आपल्या मार्च महिन्यामध्येच टेम्परेचर झालेलं आहे सदतीस ते एकोणचाळीस. अजून एक एप्रिल महिना आहे आणि मेचा मिड मंथ, तो पण साधारणतः शेहेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत टेम्परेचर जाऊ शकतं, जे लातूरपेक्षा जास्त होईल. लातूरला म्हणा, नागपूरला म्हणा, बेचाळीस त्रेचाळीस हायेस्ट टेम्परेचर असायचं उन्हाळ्यामध्ये. जे आता आपल्याकडं जर तेवढं टेम्परेचर झालं तर आपल्याला ते सहन होणार नाही. आणि ते कमी करण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे भरपूर झाडे लावणे. आणि नुसतं झाडे लावून चालणार नाही, जर झाडे लावून ती जगवलीही पाहिजेत. प्रत्येक माणसानं आयुष्यात आल्यानंतर एक किमान दहा झाडे लावावीत आणि ती झाडे वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
कारण तुम्ही किमान आठवड्यातून एक दोन तीन तास काढू शकता झाडांना वाढवण्यासाठी. तुम्ही जिथं जिथं तुमच्या घराजवळ जागा आहे, तुम्ही जिथे शाळा शिकलात त्या शाळेच्या तिथं थोडी जागा असेल तर तिथे तुम्ही जाऊन सुट्टीच्या दिवशी झाडे लावून दर आठवड्यातून दोन तास वेळ जर दिला तुम्ही तर तुम्ही लावलेली दहा झाडे आरामात जगू शकतील. फक्त आपल्या मनातून इच्छा पाहिजे की आपण काहीतरी समाजासाठी करायचं, समाजाचं काहीतरी देणं आहे आपण. तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा. कारण आपण फक्त मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो, थोडा वेळ मोटिवेट होतो, शेजाऱ्या बसलेल्या माणसाला म्हणतो टेम्परेचर खूप वाढले रे, खरंच झाडे लावली पाहिजे. पण आपण सुरुवात कधी करणार? प्रत्येकानं स्वतः स्वतःच्या घरापासून जरी सुरुवात केली, पाच झाडे दहा झाडे लावायसाठी, जिथं तुम्ही राहता त्या गल्लीमध्ये झाडे लावा. कारण जिथं राहता तिथं गल्लीमध्ये जे रस्ता असतो त्या रस्त्या दोन्ही बाजून जरी लावला आणि त्या ज्याच्या घरासमोर ते झाड आहे त्याला सांगितलं की बाबा तू रोज एक थोडं एक लिटर पाणी घालत जा, बास, खूप काही लागत नाही पाणी झाडांना. फक्त आपल्या मनाची इच्छा किंवा मनात इच्छा येणं गरजेचं आहे. हे पहा, पूर्ण सर्व जंगली झाडे आहेत आणि हीच ती महेश स्पिनिंग मिल आहे ज्याच्यामुळे आपली झाडे पूर्ण जगलेली आहेत. यांचं आपल्याला खूप खूप सहकार्य आहे पाण्यासाठी.